बोल रहे हैं आप? अबे हमको तुम साइन करो इस पर. साले 2 घंटे से बैठे, हम क्या करें यहाँ पे? साइन कर दूंगा यहाँ पे. 2 घंटे से सुन रहा तेरी. shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीनं आज तहसील कार्यालयावर आम्ही शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी धडक दिली. त्यामध्ये पीक विम्याचे सर्वेक्षण तक्रारी देऊन सुद्धा एक महिन्यापासून झाल्या नाही, तसेच ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात यावी आणि येलो मोजॅकमुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाचे प्रचंड नुकसान झाले म्हणून त्याचे सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत जाहीर करावी या मागणीसाठी तहसील आणि कृषी विभागामध्ये आम्ही 2 तासापासून ठिय्या आंदोलन केले आणि पीक विम्याच्या अधिकाऱ्यांकडनं लेखी लिहून घेतलं की ज्या शेतकऱ्यांच्या सर्वेक्षण तक्रारीनुसार सर्वेक्षण झाले नसेल त्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी पीक विम्याची आणि ई पीक पाहणीची ही जी मागणी आहे ही शेतकऱ्यांनी त्या याद्या सर्व कृषी अधिकाऱ्याकडे सादर कराव्या या मागणीसाठी आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन आयोजित केलं होतं. 2-2.5 तासाच्या ठिय्या आंदोलनानंतर आम्हाला या ठिकाणी तहसीलदार आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पीक विम्याच्या अधिकाऱ्यांनी लेखी तक्रारी दिल्यानंतर आम्ही आंदोलन मागं घेतलं. परंतु यानंतरही कुठल्या या मागणी संदर्भात विचार या शिंदे फडणवीस गद्दार सरकारने न केल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ असा इशारा या माध्यमातून या ठिकाणी देतो.